नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी नोकरी मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, धर्मदाय आयुक्तालय भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की जी काही धर्मदाय आयुक्तालय भरती होती, निरीक्षक, लिपिक अशा वेगवेगळ्या संवर्गातील पदांसाठी निघालेली होती. टोटल एकशे एकोणऐंशी पदं होते याचे आणि याची जी परीक्षा होती सरळ सेवेची एकच, ती तुमची तीन तीन शिफ्ट्समध्ये झालेली आहे सहा ते बारा नोव्हेंबर दरम्यान. आणि त्याची पहिली Answer Key तुमची सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान लाईव्ह होती. या दरम्यान तुम्ही ऑब्जेक्शन्स वगैरे नोंदवलेले असतील. आता ते ऑब्जेक्शनला विचारात घेऊन तुमची दुसरी Answer Key जारी करण्यात येणार आहे आणि ती तुमची एक डिसेंबरनंतर लवकरात लवकर जारी करण्यात येईल. याचं कारण असं आहे मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर नियुक्तीसुद्धा देण्यात येणार आहे. आता दुसरी Answer Key तुमची एक डिसेंबर ते तीन डिसेंबर दरम्यान जारी केली जाईल आणि या जारी केलेल्या आन्सर कीनुसार तुमचा स्कोअर किती येतो आहे काय तो तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा आहे. आणि यानंतर लगेचच आठ दिवसात तुमचे जे काही फायनल स्कोअर आहे सर्व विद्यार्थ्यांचा, ज्यांना नाईंटी प्लस मार्क असतील अशा सर्व विद्यार्थ्यांचा जो काही स्कोअर आहे त्याची पी डी एफ ही जी काही charity commissioner dot G O V dot in ही जी काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर अपलोड केली जाईल. आणि त्यानंतर मग फायनल तुमची जी काही आन्सर कीच्या बेसिसवर तुम्हाला जे मार्क मिळाले होते त्यामध्ये नॉर्मलायझेशन होऊन तुम्हाला एक मार्क्स देण्यात येतील जे नॉर्मलाइज मार्क्स असतील, बरोबर. आणि यानंतर तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादीसुद्धा जाहीर केली जाईल. या संदर्भात एक कट ऑफचा व्हिडिओ आहे, तो सुद्धा आपण अपलोड केलेला आहे, तो तुम्ही चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी बघू शकता. जनरली कट ऑफ किती जाईल याचा तुम्हाला अंदाज येईल. तर मित्रांनो, तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी जर मराठी व्याकरणाचा अभ्यास करण्यास जर तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्ही मी स्वतः हँड रिटन ज्या नोट्स आहे माझ्या त्या तुम्ही वापरू शकता. तुम्ही माझ्या या ठिकाणी मी कमेंट बॉक्समध्ये माझा नंबर देईल किंवा स्क्रीनवर नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही माझ्याशी संपर्क साधा, तुम्हाला त्या नोट्स देण्यात येतील. ठीक आहे, अत्यंत छान आहेत, तुम्ही त्याचा अभ्यास व्यवस्थितरित्या करू शकता आणि स्वतः मी लिहिलेले आहेत. ओके, आता कुणाला वाटेल की मी म्हणजे कोण आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, मी ज्या सरळ सेवा परीक्षा जर दिली तर एक तेवीस ते पंचवीसच्या दरम्यान मला मार्क असतात मराठी व्याकरणामध्ये. फक्त जनरल नॉलेज हा असा सेक्शन आहे तो माझा वीक असल्यामुळे त्यात फारसं म्हणजे वरच्या लेवलच्या एक्झाम्समध्ये मला थोडी अडचण येते, परंतु सध्या ठीक आहे, जी पोस्ट आहे ती माझ्यासाठी ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. परंतु आता तुम्हाला काय करायचं आहे की हा व्हिडिओ आहे तो लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती कळू द्या. धन्यवाद.